Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी वाचते आहे मी गौरी काळे. लेखाचं नाव आहे माझी उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. अगदी लहान वयात मला नर्मदा मैया भेटली ती गजानन विजय या पोथीच्या चौदाव्या अध्यायात. महाराजांचे शिष्यगण सोमवती अमावस्येच्या निमित्ताने त्यांना नर्मदा स्नानासाठी घेऊन जातात. प्रचंड गर्दीमुळे सारेजण नावेत बसून निघतात. अचानक नाव नदीच्या पात्रामध्येच खडकावर आदळते, आरपार छिद्र पडतं आणि पाणी नावेत शिरू लागतं. आता नाव बुडणार असं वाटत असतानाच महाराजांची नाव प्रत्यक्ष नर्मदाच पाण्याच्या वर आणते. आपण कोण म्हणून सर्वजण तिची चौकशी करू लागतात तेव्हा मी ओंकार कोळ्याची कन्यका, माझे नाव नर्मदा ऐका, आम्हा परिपाठ आहे देखा ओले वस्त्र नेसण्याचा, मी ओलीच राहते निरंतर, माझेच रूप आहे नीर, ऐसे बोलून नमस्कार करून गेली गजानना, असे उत्तर देऊन ती नाहीशी होते. भाव धरून राहिलं तर देव आणि सर्व तीर्थ देखील आपल्याजवळच आहेत, हीच शिकवण ह्या प्रसंगातून महाराज आपल्या शिष्यांना देतात. तीर्थाटन करा अथवा करू नका, पण भाव सर्वात महत्त्वाचा हे त्यातून समजलं होतं. परंतु त्यातूनच आतून कुठेतरी मैयाच्या प्रत्यक्ष भेटीची ओढ लागली आणि अशातच अचानकपणे कर्दळीवन सेवा संघ पुणे आयोजित उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा असं काहीसं वाचनात आलं. संपूर्ण नर्मदा परिक्रमे इतकीच पुण्यदायी चैत्र महिन्यातील ही उत्तरवाहिनी परिक्रमा आहे असं समजलं आणि मग त्याचा शोध सुरू झाला. कोणतीही नदी ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, मात्र गंगा आणि नर्मदा या दोनच नद्या त्यांच्या प्रवाह मार्गामध्ये उत्तरवाहिनी अर्थात दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहतात. त्या जिथे उत्तरवाहिनी बनून वाहतात ते ठिकाण अतिशय पवित्र आणि मोक्षदायी असते अशी श्रद्धा आहे. गंगा काशीमध्ये उत्तरवाहिनी आहे, तर नर्मदा गुजरातमध्ये रामपुरा ते तिलकवाडा या भागात उत्तरवाहिनी आहे. संपूर्ण पायी परिक्रमा जमेल किंवा नाही याची मनात शंकाच होती. अठरा दिवसांची बसने परिक्रमा कदाचित पुढे कधी योग जुळून आलाच तर पाहू, परंतु आजच्या घडीला ही उत्तरवाहिनी परिक्रमा करावी असं मनानं घेतलं. तीन दिवसांची असं जरी म्हटलं तरी खरं तर ही एक दिवसाची किंवा अर्धाच दिवसाची परिक्रमा आहे असंच म्हणावं लागेल, कारण पुण्यापासून दूर असल्यामुळे जाणं येणं, प्रवासाचा वेळ हे सर्व धरून ही परिक्रमा तीन दिवसांची होते. तर अशी ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करावी आणि मैयाच्या सान्निध्यात राहण्याचा किंचितसा का होईना पण अनुभव घ्यावा असं मनानं योजलं.
एकतीस मार्च ते दोन एप्रिल दोन हजार तेवीस हा कालावधी निश्चित केला. तसे पाहता रोज तीन चार किलोमीटर चालण्याची सवय आहे, परंतु परिक्रमेतील महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे एकाच टप्प्यात पंधरा ते वीस किलोमीटर चालणे. यासाठी झेपेल तेवढाच पण नियमित सराव सुरू केला आणि चिंता काळजी यांना थारा न देता मैयाच्या इच्छेप्रमाणे होईल असे ठरवून निश्चिंत झाले. तीस मार्चला रात्री पुण्याहून निघालो. वारजे येथून ए सी स्लीपर कोच बसमध्ये चढलो आणि नर्मदे हर म्हणत कर्दळीवन ग्रुपमध्ये सामील झालो. एकतीस तारखेला सकाळी ठाण्याहून आणखी काही जण आम्हाला जॉईन झाले. मजल दरमजल करत संध्याकाळी पाचच्या सुमारास गुजरातमध्ये बडोद्याच्या जवळ मंगरोल या लहानशा गावात येऊन दाखल झालो. या गावात एका गुरुजींच्या घरी आमचा मुक्काम होता. सामान ठेवून ताजेतवाने होऊन चहा पाणी घेऊन आम्ही सारे मैयाला भेटण्यासाठी बसमधून निघालो. थोड्याच अंतरावर असलेल्या रामपुरा घाटावर आम्ही पोहोचलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला इथूनच परिक्रमा सुरू करायची होती आणि तिलकवाड्याला पूर्ण, कारण रामपुरा ते तिलकवाडा ह्याच भागात मैया उत्तरवाहिनी आहे ना. तिन्ही सांजेची वेळ, अतिशय आल्हाददायक वातावरण आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे अजिबात गर्दी नव्हती. त्यावेळी त्या ठिकाणी फक्त आणि फक्त आमचाच ग्रुप होता आणि समोर शांत अथांग मैया. तिच्या भेटीचा आनंद छान डुबकी मारून लुटला. यथेच्छ स्नान केलं. त्यानंतर मैयाची आरती केली. आता अंधार पडायला लागला होता. अशावेळी आरतीनंतर दिवे पाण्यात सोडले. आकाशातील तारकांसारखेच शांत पाण्यावर मंद पाऊले टाकत हे दिवे लुकलुकत हळूवार पुढे सरकत होते. प्रसन्न वाटत होतं. कितीतरी वेळ त्या लुकलुकणाऱ्या दिव्यांकडे बघत बसलो होतो. आता मात्र अंधार होऊन रात्र होत आली होती. सारी आठवण मनात साठवून मुक्कामस्थळी परतलो. गुरुजींच्या घरी ज्या ठिकाणी आमचा मुक्काम होता ते घर साधंच जुनं असं खूप मोठं घर होतं. शंभरच्या आसपास माणसं त्यावेळी त्यांच्या घरात मुक्कामाला होती. इतक्या साऱ्यांचा स्वयंपाक घरचेच सारेजण मिळून करतात. साधं चविष्ट जेवण जेवून तृप्त झालो. त्यानंतर आता उद्याच्या परिक्रमेचा संकल्प करावयाचा होता. त्यांच्याच घरात पुढच्या बाजूला सुरेख मंगलेश्वर महादेव मंदिर आहे. त्याच्याच बाहेर असलेल्या मोठ्या सभागृहात सारेजण जमलो. या ठिकाणी सुरू असलेल्या शांत धीर गंभीर आवाजातील ओंकारात आपसुकच सारेजण सामील झालो. किमान पंधरा वीस मिनिटे ओंकारध्वनी निनादत होता. त्याने सारं वातावरण भारून गेलं. आमच्या समूहात असलेल्या एका डॉक्टरांनी ओंकाराचे आपल्या शरीर मनावर होणारे सकारात्मक परिणाम शास्त्रीयदृष्ट्या उलगडून सांगितले आणि यानंतर गुरुजींनी आम्हा साऱ्यांकडून संकल्प करून घेतला.
यामध्ये परिक्रमा करणे, मार्गावर असणाऱ्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेणे, ब्राह्मण पूजन करणे आणि कुमारिका पूजन करणे हे सारे संकल्प समाविष्ट होते. आदल्या दिवसापासून सुरू झालेल्या प्रवासानं शरीर थकलं होतं. शरीराला झोपेची गरज होती. पुन्हा दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे उठून निघायचं होतं, परंतु डोळे मिटत नव्हते. अशातच एक तारखेला ठरल्याप्रमाणे पहाटे साडेचारला सगळेजण तयार होऊन बाहेर येऊन हजर होतो. त्याही अगोदरपासूनच अनेक जण नर्मदे हर म्हणत भराभर पाय उचलत लगबगीने चालताना दिसू लागले. आम्हीही आमच्या ग्रुप लीडरबरोबर नर्मदे हर म्हणून मनोमन नमस्कार करून परिक्रमेस प्रारंभ केला. अजून चांगलाच अंधार होता. टॉर्चच्या प्रकाशात पाऊले वाट चालू लागली होती. संथ वाहणारी मैया तीरावरून चालणाऱ्यांना अबोलपणे साथ देत होती. यथावकाश सूर्यनारायणानेही आपण लवकरच येत असल्याचा आपल्या सहस्रावधी दूतांकरवी सांगावा धाडला आणि त्या पसरलेल्या लालिम्यामुळे टॉर्चने आपलं काम बंद केलं. मैया कुमारिका असल्यामुळे त्या ठिकाणी कन्यापूजन केलं जातं. अर्थातच त्यामुळे कोपऱ्या कोपऱ्यावर छोट्या छोट्या मुली तयार होऊन बसल्या होत्या. आम्ही सारे परिक्रमावासी त्यांना खाऊ, पैसे असे काही ना काही देत पुढे चाललो होतो. माझ्या बहिणीने त्यांच्यासाठी खास कापडी पिशव्या शिवून दिल्या होत्या, त्याही दिल्या आणि त्यांचे आनंदी हसरे चेहरे मनात साठवत पुढे चाललो होतो. या मार्गावर खास परिक्रमावासींसाठी अनेक ठिकाणी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स सज्ज होते. अर्थातच हे पदार्थ विकण्यासाठी नसून अगत्याने आग्रहाने आमंत्रण करून खाऊ घालण्यासाठी असतात. आमच्या लीडरने अगोदरच आम्हाला याची कल्पना दिली होती. तसेच काहीतरी थोडे घेऊन पुढे जावं असंही त्यांनी आम्हाला सुचविलं होतं. न घेतल्यास ते नाराज होतात. भरपूर चालायचं असल्यामुळे खात राहणं तर शक्य नव्हतं, मात्र साधारण सगळीकडे लिंबू सरबत हमखास असायचं. थोडं थोडं सरबत पीत आम्ही पुढे जात होतो. आम्हाला याची आयडिया दिलेली असल्यामुळे फायदा असा झाला की आम्हाला वाटेत खाण्यासाठी पाठीवर खाऊचं ओझं सोबत बाळगावं लागलं नाही. काही अंतरानंतर आम्ही नावेतून पलीकडील काठावर गेलो. अंतर खरं तर पाच मिनिटाचं सुद्धा नव्हतं, परंतु पलीकडील किनाऱ्यावर जाण्यासाठी ते आवश्यकच होतं. त्या बाजूला गेल्यानंतर पुन्हा चालणं सुरू झालं. साधारण आठ वाजण्याच्या सुमारास सूर्यनारायण वर आला. आमच्या उजवीकडे मैया, तिच्या बाजूनेच अंदाजे पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यावर असण्या इतक्या उंचीवरून डोंगरातील पायवाटेने आम्ही चालत होतो आणि डावीकडे छान डोंगर, त्यामुळे त्याच्या सावलीत आणि मैयाच्या शीतल हवेच्या साथीने ऊन तर लागत नव्हतंच, उलट सुखद गारवा जाणवत होता.
मार्गावर अनेक लहान मोठी मंदिरं आहेत. आत जाऊन दर्शन घेऊन पुन्हा मार्गस्थ होत होतो. अनेक मंदिरांमध्ये खूप वृद्ध साधूंचंही दर्शन घडलं. परिक्रमा चालू होती. काही ठिकाणी मैयाची साथ मिळत नव्हती, कारण दूर पक्क्या रस्त्यावरून चालावं लागत होतं. परंतु थोड्याच वेळात पुन्हा मैया नजरेस पडत होती. पक्क्या रस्त्यावरून चालताना बाजूच्या सुपीक जमिनीचा अंदाज आला. भरपूर केळीच्या बागा, कापसाची लागवड मोठ्या प्रमाणात इथे करतात. अशा प्रकारे मार्गक्रमणा चालू होती. आता हलकेच पाय आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देऊ लागले होते, मात्र बरोबरीने अंतिम स्थळ देखील टप्प्यात येऊ लागलं होतं. पुन्हा एकदा नावेने ऐलतिरी आणून सोडलं. हे ठिकाण म्हणजे तिलकवाडा. रामपुरा ते तिलकवाडा अशी आमची उत्तरवाहिनी परिक्रमा आता पूर्ण झाली होती. पहाटे साडेचार वाजता निघालेलो आम्ही साधारण साडेनऊ दहापर्यंत सुखेनैव मार्गक्रमणा करीत होतो. अगदी शेवटच्या टप्प्यात पाय बोलू लागले होते, ऊन जाणवू लागलं होतं, डोकं तापू लागलं होतं आणि संकल्पपूर्तीचं समाधान तर होतंच. या ठिकाणी मोठा स्टॉल आणि त्यावर विविध खाद्यपदार्थ मांडलेले होते. जेवणच होतं म्हणा ना. त्या ठिकाणी थांबून प्रसादाचा स्वीकार करून त्यानंतर बाजूच्याच असलेल्या रणछोडदास मंदिरात दर्शन घेतलं. छान समाधान जाणवत होतं, स्वस्थ वाटत होतं. या ठिकाणी काही काळ विसावलो आणि पुढे साडेदहाच्या सुमारास आम्ही आमच्या मुक्कामी पोहोचलो. अशा रीतीने आमची परिक्रमा पूर्ण झाली होती. साधारण वीस किलोमीटर पायी चाललो होतो. सर्वत्र या या म्हणून आग्रहाने खाऊ घालून पुण्य मिळविणारे जागोजागी दिसतात. त्यांचं कौतुक आहेच, पण एवढ्या टप्प्यात स्वच्छतागृहाची सोय नाही हे मात्र दुर्दैवानं नमूद करावंसं वाटतं. आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी आल्यानंतर कुमारिका पूजन, त्यानंतर काही काळ आराम केला आणि आम्ही गरुडेश्वर, स्टॅच्यू ऑफ युनिटी तसेच शूलपाणेश्वर मंदिर आणि अखेरीस मंदिराच्या समोरील घाटावरील नर्मदा मैयाची आरती हे सर्व बघण्याकरिता, अनुभवण्याकरिता निघालो. सर्वात शेवटी मैयाची आरती हा एक अत्यंत सुखद अनुभव होता. विस्तीर्ण भला मोठा घाट, आरतीची शिस्तबद्ध तयारी, जमलेल्या प्रत्येकाला शिस्तीत बसवून कोणत्याही प्रकारचा गोंधळ गडबड नाही, ठरलेल्या वेळी आरती, त्यानंतर लेझर शो, अप्रतिम अनुभव होता. अशा रीतीने आमची परिक्रमा पूर्ण झाली होती. आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करायची होती. एक वार मनोभावे नर्मदे हरचा गजर करून तिचं सान्निध्य, प्रसन्नता मनात साठवून पुन्हा भेटीची मनी आस धरून पुण्याकडे निघालो. काशीस जावे नित्य वदावे म्हणतात, त्याचप्रमाणे मैयाची भेट सतत होत राहावी अशीच प्रार्थना आहे. नर्मदे हर.